वारंवार होणाऱ्या अपघातामुळे सोलापूर अक्कलकोट रोडवरील होणारी जड वाहतूक बाहेरून पाठवण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.
सोलापूर अक्कलकोट महामार्गावर असलेल्या शांती चौकात शनिवारी सकाळी मोठ्या बलकर गाडीच्या चाकाखाली येऊन एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. त्यामुळं पुन्हा एकदा जड वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सध्या शहरातून दिवसा जड वाहतूक बंद आहे. रात्री 9 नंतर जड वाहतूक सुरू होते. सध्या केगाव हत्तूर बायपासनं अनेक जड वाहनं जात असल्यानं जड वाहतुकीची संख्या कमी झाली असली तरी सोलापूर अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावरून अक्कलकोट, हैदराबाद, मराठवाडा, पुणे या मार्गावर ये जा करणारी आंतरजिल्हा तसंच आंतरराज्य जड वाहतूक सोलापूर शहरातून होत आहे. त्यामुळं अक्कलकोट रस्त्यावरील महालक्ष्मी मंदिर चौकात नेहमीच वाहतुकीची कोंडी होऊन सातत्यानं छोटे मोठे अपघात होत असतात. सोलापूर शहरातून होत असलेल्या जड वाहतुकीनं आतापर्यंत शेकडो निष्पाप तरुण, विद्यार्थी आणि पालकांना जीव गमवावा लागला आहे. ही वाहतूक रोखण्यासाठी अनेकदा आंदोलनं देखील झाली आहेत. प्रशासनाकडून तात्पुरती उपाययोजना करण्यात येते, मात्र शहरातून होत असलेली जड वाहतूक सोलापूरकरांना जीवघेणी ठरत आहे. यावर कायमस्वरूपी उपाययोजना होणं आवश्यक आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सोलापूर शहराबाहेरील रिंग रोडचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. सोरेगाव, कुमठे, सिद्धेश्वर साखर कारखाना, कुंभारी, दोड्डी, हैदराबाद महामार्ग हा राज्यमार्ग क्रमांक 205 या मार्गावरून जड वाहतूक वळवल्यास अक्कलकोट, हैदराबाद, मराठवाडा, पुणे या मार्गावर ये जा करणाऱ्या जड वाहनांना सोलापूर शहरातून वाहतुकीची आवश्यकता राहणार नाही. सध्या अक्कलकोट रस्त्यावर इस्कॉन मंदिर इथं सोलापूर पोलीस जड वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना रोखून ठेवतात. टप्प्याटप्प्यानं जड वाहतूक सोडतात. MIDC उड्डाण पुलावरूनही जड वाहनं वेगानं महालक्ष्मी मंदिर चौकातून शांती चौक मार्गे वेगानं धावतात. महालक्ष्मी मंदिर चौकातून शेळगी, जुना विडी घरकुल, जवाहरनगर, गांधीनगर, MIDC, Karniknagar, Saibaba चौक, कुमठा नाका या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करतात. महालक्ष्मी मंदिर चौकातून विडी कामगार, यंत्रमाग कामगार, शाळा कॉलेजला ये जा करणारे विद्यार्थी असतात. यामध्ये पादचारी, दुचाकी वाहनांची संख्या लक्षणीय आहे. सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील जड वाहनं महालक्ष्मी मंदिर चौकातून अक्कलकोटच्या दिशेनं आणि शांती चौकाच्या दिशेनं भरधाव येत असतात. पद्मशाली स्मशानभूमी कर्णिकनगरकडं ये जा करणारे नागरिक देखील मोठ्या धावपळीत रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतात.
त्यामुळं दिवसभरात वाहतूक कोंडीचं दृश्य नेहमीच पाहायला मिळतं. अपघात देखील घडतात. सोलापूर शहरात येणारी जड वाहतूक सोलापूर शहराबाहेरील रिंग रोड, राज्य महामार्ग क्रमांक 205, सिद्धेश्वर साखर कारखाना, कुंभारी, दोड्डी, हैदराबाद रस्ता मार्गे कुंभारी इथून वळवल्यास शहरातील नागरिकांची जड वाहतुकीच्या समस्येतून कायमस्वरूपी सुटका होईल. सोलापूर शहरातील MIDC उड्डाणपूल, महालक्ष्मी मंदिर चौक, शांती चौक इथं होत असलेली वाहतूक कोंडी पूर्णपणे थांबेल आणि जड वाहनांना देखील इस्कॉन मंदिराजवळ थांबण्यापासून सुटका होईल. त्यांच्या वेळेची देखील बचत होईल. तसंच या मार्गावरील वाहतूक पोलिसांवरील ताण खूपच कमी होईल. त्यामुळं प्रशासनानं याबाबत निर्णय घेणं गरजेचं आहे.